नमस्कार. तर बघा, दोन हजार चोवीस हे वर्ष बघता बघता संपत आले. आता दोन हजार पंचवीस वर्ष सुरू होणार आहे. पण दोन हजार चोवीस हे वर्ष गेलं तरीही नशिबात नशीब पालटलं नाही किंवा कुठलीच इच्छित कामे झालेली नाहीत. अगदी लग्नाच्या अडचणी असू देत किंवा कुठे अडकलेले पैसे तेही मिळाले नाहीत आणि काही कर्ज पण झालं, बऱ्याच गोष्टीला अडीअडचणी आल्या. पण हा यो ड डिसेंबर दोन हजार चोवीस किंवा डिसेंबर दोन हजार पूर्ण वर्ष अजिबात चांगलं गेलं नसेल तर टेन्शन घेऊ नका. दोन हजार पंचवीस वर्ष तुमच्यासाठी लकी असणारे, पैशांचा पाऊसच पडणार आहे. दीड वर्ष बघा, इतकं तुम्हाला पैशांची कमी पडणार नाही किंवा पैशाचं पैशासंबंधित आर्थिक बाबी किंवा पैशासंबंधित काही गोष्टी तुमच्यासोबत चांगल्या घडणार आहेत किंवा चांगले योग आहेत. तर या तीन राशींना खूप चांगला याचा फायदा होणार आहे. तर या तीन राशी कोणत्या आहेत ते आपण पाहणार आहोत. तुमच्यापैकी तुमची जर जास्ती असेल तर त्याचा असू शकते, त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमची रास असेल तर नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. चला तर मग पाहूया त्या लकी तीन राशी कोण आहेत. काही महिन्यातच बघा शनी राशी परिवर्तन करणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये शनी राशी परिवर्तन करणार आहे. यामध्ये बऱ्याच राशींना याचा जबरदस्त फायदा होणार आहेत. तर त्यांच्यासाठी नवीन उत्पन्नाचे म्हणा किंवा नवीन व्यवसाय किंवा अगदी नवीन नवीन गोष्टी त्यांच्यासाठी चांगला योग आहे. जेव्हा नवीन वर्षात दोन हजार पंचवीसमध्ये शनी आहे तो रास बदलून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करणार आहे. म्हणजे शनी हा मीन राशीत प्रवेश करणार आहे. त्याचा तो बदल आहे, या बदलात बदल असल्यामुळे त्याचा तीन राशींना भरपूर फायदा होणार आहे. आणि या दीड वर्षात त्या राशींना अमाप पैसा आणि पैशाचा थोडक्यात पाऊस पडल्यागतच त्यांना योग आहेत. पैसा काही वरून कुठूनही पडत नाही, त्याला कष्ट करावे लागतात, फक्त त्या कष्टाला साथ मिळत असते, त्याला चांगले योग यायला लागतात. तर ते तुम इथून पाठीमागे तुम्ही कष्ट करत होता पण तुम्हाला पैशाला पैसा लागत नव्हता किंवा अडीअडचणी येत होत्या, तुम्ही पैशामध्ये डुबत होता. पण आता तुमचे पैसा भरपूर येणार आहे. तुम्ही कमवा, जेवढे कमवाल तेवढे कमीच आहेत आणि सगळा पैसा तुमचा मार्गी लागणार आहे. आता तो शनीचा बदल मी सांगणार आहे, त्यासाठी अगदी बारकाईने तुम्ही व्हिडिओ ऐका, लक्ष देऊन ऐका. ग्रह आणि नक्षत्रांच्या स्थितीनुसार दोन हजार पंचवीस वर्ष हे खूप खास आहे आणि नवीन वर्षात शनी अडीच वर्षानंतर आपली रास बदलणार आहे.
त्याचा परिणाम सर्व बारा राशींच्या लोकांवरती होणार आहे. बघा, बारा राशींच्या लोकांवरती होणार आहे. शनी हा एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कुंभ राशीतून बाहेर पडून मीन राशीत प्रवेश करणार आहे आणि तीन जून दोन हजार सत्तावीसपर्यंत या राशीत राहणार आहे. त्यानंतर तो मेष राशीत प्रवेश करणार आहे. ही महत्त्वाची भा माहिती होती. तुम्ही आवर्जून ऐकली असेल, नसेल ऐकले तर परत तुम्ही हा व्हिडिओ पहा. ही खूप महत्त्वाची माहिती आहे. तुम्हाला ज्या गोष्टीची उत्सुकता आहे की या तीन राशी आहेत तरी कुठल्या, तर चल चला सर्वात अगोदर म्हणजे पहिली रास म्हणजे वृषभ रास. ज्यांची वृषभ रास आहे त्यांनी आवर्जून ऐका. वृषभ राशीला शनी हा शनीची राशी बदल वृषभ राशींच्या लोकांसाठी खूप शुभ ठरणार आहे. तुमच्या राशीच्या अकराव्या घरात शनी प्रवेश करणार आहे. हे घर लाभ आणि इच्छा पूर्ण होण्याचं एक प्रतीक आहे. शनी या स्थितीमुळे तुम्हाला हळूहळू चांगले लाभ योग मिळू शकणार आहेत. जर तुम्ही कुठेही व्यवसाय करत आहात, तुमचं करिअर करत आहात, तर तुम त्यात तुम्हाला अगदी घवघवीत यश येणार आहे आणि प्रत्येक कामात तुम्हाला यश तर मिळणारच आहे. त्याचबरोबर जे लोक व्यवसाय करतात, व्यवसाय उद्योगधंदा आहे, त्यांना तर हा हे वर्ष खूप चांगलं जाणार आहे. नफाच नफा असणार आहे त्यांना. व्यवसाय उद्योगांच्यासाठी हा किंवा जे करिअर करतात त्यांच्यासाठी सुद्धा खूप नफ्याचं वर्ष आहे. आणि नोकरदारांसाठी जर म्हणाल तर नोकरदारांसाठी जर तुम्हाला तुमचं प्रमोशन तर होणारच आहे, त्याचबरोबर तुमचं पेमेंट जे आहे ते सुद्धा वाढ होण्याची शक्यता आहे. तुम्ही आजपर्यंत वाट पाहत होता की तुमचे प्रमोशन होत नाही, तर आत्ता तुमचे प्रमोशनचे योग आलेले आहेत आणि त्याचबरोबर तुमचे पगारवाढीचे सुद्धा योग जुळून आलेले आहेत. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी अगदी घवघवीत यश घेऊन आलेले, पैसाच पैसा होणार आहे. आणि जर दुसरं बघायला गेला तर तुमचं जे फॅमिली वातावरण आहे, कौटुंबिक वातावरण आहे, तर यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप सारं सुख समाधान भेटणार आहे. तर ही माहिती होती वृषभ राशींच्या व्यक्तींसाठी. आता पुढची रास कुठली आहे ती पाहूया. पुढची रास आहे मिथुन रास. ज्या व्यक्तींची मिथुन रास आहे त्यांनी आवर्जून लक्ष देऊन ऐका की तुमच्या राशीमध्ये दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं जाणार आहे. तर मिथुन राशींच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीसमध्ये शनीचं संक्रमण खूप फायदेशीर ठरणार आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतरनं जे शनिदेव आहेत ते तुमच्या दहाव्या घरात प्रवेश करणार आहेत. लक्षात घ्या, दोन तारीख किती आहे? एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस. त्यानंतर शनिदेव तुमच्या दहाव्या घरात प्रवेश करणार आहेत. जेव्हा मार्च एकोणतीस मार्च नंतर शनिदेव तुमच्या दहाव्या घरात प्रवेश करतील त्यावेळेस त्या राशींच्या लोकांना म्हणजेच मिथुन राशीच्या लोकांना जेव्हा तुम्ही करिअर कुठं तुमचं करत आहात त्या करिअरमध्ये तुम्हाला भरपूर सारं यश मिळणार आहे. ज्या क्षणाची ज्याची तुम्ही वाट पाहत होता, बरेच दिवस तुम्ही करिअरमध्ये तुम्ही करिअर करत होता पण तुम्हाला यश मिळत नव्हतं, पण आत्ता दो मार्चनंतर तुम्हाला भरपूर सारं यश मिळणार आहे. आणि तुमची जी आर्थिक स्थिती आहे ती पूर्वीपेक्षा खूप स्ट्रॉंग होणार आहे, म्हणजे मजबूत होणार आहे. आणि तुम्ही व्यवसायासाठी काय तुमचे प्लॅनिंग आहेत, काय तुम्ही अजून नवीन गोष्टी करू इच्छित आहात त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही यशस्वी होणार आहे, त्यामध्ये पण तुम्हाला सक्सेस मिळणार आहे. अचानक अचानक तुम्हाला कुठेही आर्थिक धनलाभाचे योग योग येण्याची शक्यता आहे. चांगल्या उत्पन्न साधन उपलब्ध होतील आणि तुमचं जे जोडीदार आहेत, तुमचे लाईफ पार्टनर आहेत, त्यांच्या तुमच्यामध्ये नात्यात गोडवा निर्माण होणार आहे. जर तुमचे पटत नसेल किंवा तुमच्यामध्ये काही दुरावा आला असेल तर तुमच्या नात्यामध्ये गोडवा येणार आहे. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी खूप भाग्योदयाचं आहे, लकी वर्ष आहे. तर हे पाहिलं आपण मिथुन राशींच्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं होतं. आता पुढची रास आपली आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशीच्या लोकांनी आवर्जून ही माहिती ऐका की तुम्हाला मकर राशीच रास दोन हजार वर पंचवीस हे वर्ष कसं जाणार आहे. तर बघा, मीन राशीतील शनीचं स संक्रमण मकर राशींच्या लोकांसाठी खूप फायदेशीर आणि भाग्याचं असणार आहे. कारण की शनिदेव तुमच्या राशीतून तिसऱ्या घरात प्रवेश करणार आहे, त्यामुळं हे वर्ष तुम्हाला खूप चांगलं जाणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये बघा, शनी जो आहे तो कुंभ रास सोडणार आहे आणि मकर राशीच्या लोकांवरील शनीची शनीची साडेसातीसुद्धा दूर होणार आहे. आणि साडेसाती संपल्यानं तुमच्या जी काही कामं होती, अपूर्ण राहिलेली कामं होती, जी तुमची इच्छित कामं होती, त्या कामांना गती मिळणार आहे. ती कामं वेगानं तुमची पूर्ण होणार आहेत आणि तुम आणि नशीब तुमच्या पाठीशी असणारे, नशिबाची साथ तुम्हाला असणार आहे. तुमचे कुठेही अडकलेले पैसे असतील किंवा कोणाला उसने दिलेले असतील, ते पैसे तुमचे अडकले होते, येत नव्हते, तर ते पैसेसुद्धा रिटर्न येण्याचे योग आहेत.
आणि कर्जातून मुक्ती मिळणार आहे. म्हणजे आपल्या तुमचं कर्ज फिटणार आहे का? तर नाही, त्यासाठी तुम्हाला कष्ट करावं लागणार आहे, पण तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळणार आहे आणि व्यवसायामध्ये सुद्धा चांगला फायदा होणार आहे. तर दोन हजार पंचवीसमध्ये आपण तीन राशी पाहिल्या. या तीन राशींच्या व्यक्तींसाठी हे नववर्ष दोन हजार पंचवीस वर्ष खूप चांगलं जाणार आहे. अगदी भाग्योदय त्यांचा होणार आहे. आणि या नवीन वर्षात तुमच्या सगळ्या राशींच्या लोकांसाठी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. तुमचं स नवीन वर्ष खूप आनंदाचं भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आशा करते की आजचा व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत.